माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. वावळ साहेब नमस्कार.
बोला. हा बोला.
कसं काय निघालं उत्पन्न तुम्हाला कांद्याचं?
उत्पन्न एक नंबर निघाले.
साधारणतः एकरी किती पिशवी निघाली?
एकरी 300 पिशवी निघाली.
हा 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 हा.
हा,
आणि म्हणजे कलर वगैरे काय कसं काय वाटतंय आणि तुम्ही किती वर्ष वापरताय? साधारणतः 2 एक वर्ष झाली का जास्त जास्त झाली?
3 वर्ष झाली, 3 वर्ष लॉकडाऊन पासून तुमचं बी वापरतोय.
व्हरायटीचं कसं काय वाटलं तुम्हाला Phursungi प्लस?
व्हरायटीचा काय तुमच्या नाद करायचा का?
हम्म हम्म. गेल्या वर्षी किती दिवस कांदा साठवला तुम्ही?
गेल्या वर्षी काय झालं माहितीये का, कांदा साठवलाच नाही.
हा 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 हा.
त्याच्या आदल्या वर्षी साठवला होता.
ओके.
हा, साठवणुकीला सुद्धा चांगले रिझल्ट आहे त्याची.
हा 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 हा.
पण गेल्या वर्षी काय झालं की हे होळीपासून जी सुरुवात झाली पावसाला, होळीच्या आधीपासून होती, दररोजच पाऊस पडायचा कांदा काढण्यात.
हा हा हा. बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे सगळे शेतकरी अडचणीत आले गेल्या वर्षी.
Okay okay okay.
मग कुठलाच मायकाचा माय चालायला असा राहिला नाही की तो त्यांनी कॉलरला हात लावायचा.
हा हा.
आमच्या भागात हा, खेड शाहूपूरच्या.
बरोबर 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 बरोबर.
आता तुमच्याकडे काय झालं आम्हाला नाही सांगता येत, पण आमच्या इथं सगळ्यांची गेल्या वर्षी राखरांगोळी झाली.
हम्म, नाही पावसामुळे लय नुकसान झालं.
पण पावसामुळं तुमचा त्यात काय दोष येतो?
हम्म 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 हम्म.
माल एक नंबर होते, माल चांगले हातात बसत नव्हते असे माल होते.
राही सीड्स कडून तुम्हाला अजून काय सहकार्य झालं पाहिजे जेणेकरून तुमचं उत्पन्न चांगलं येईल?
हा बरोबर.
अजून आमच्याकडून बियाणं तर आम्ही चांगलं देतोयच.
हा बरोबर.
हम्म हम्म हम्म.
आता हा तुम्ही माझ्या मनातला प्रश्न विचारला.
हा हा हा.
आम्हाला तुमचं मार्गदर्शनाची कमतरता आहे.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला मार्गदर्शन आमच्याकडून राही सीड्स कडून भेटलं व्हिडिओच्या माध्यमातून किंवा शेड्यूलच्या माध्यमातून तर बरोबर.
आता भेटायलाच पाहिजे. हो, भेटायला पाहिजे. तर म्हणजे दुधामध्ये साखर पडल्यासारखं होईल.
चालेल चालेल चालेल.
आमची तुम्हाला शेतकऱ्या, सर्व शेतकऱ्यांतर्फे तुम्हाला अगदी विनंती कळकळीची की आम्हाला तुम्ही तेवढं सहकार्य पुढल्या वर्षीपासून, पुढल्या सीझन पासून करावं.
हा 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 हा. नक्कीच नक्कीच नक्कीच. आम्ही त्याप्रमाणे एका टीमचं नियोजन करून तुम्हाला चांगल्यात चांगले मार्गदर्शन कांदा उत्पादनासाठी भेटेल याची आम्ही पूर्ण तयारी आता यावर्षी करूयात.
हा ऐका ना माऊली, सगळे शेतकरी कुणाला वाटतं का मला उत्पन्न कमी निघावं?
बोला ना. हा. नाही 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 वाटत ना.
खर्च चुकतो का?
नाही चुकत.
आता जे पूर्वीचे बाजार होते तेच बाजार आता मार्केटिंग चालू आहे कांद्याचं.
बरोबर. कलर मुळ काय तुम्हाला म्हणजे व्हरायटी.
अहो कलरमुळे मालच पडून देत नाहीत मार्केटला.
बरोबर बरोबर बरोबर.
2% एक्स्ट्रा जातोय माल आपला.
हम्म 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 हम्म
2% एक्स्ट्रा आहे, म्हणजे फास्ट मध्ये तेजीत जातोय.
हम्म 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 हम्म. म्हणजे 15 चालला असला तर कितीला जातोय साधारणतः?
हा आता तसा आहे ना 13, 14, 15, 16 पर्यंत रेंज आहे.
हम्म.
आपला सगळा माल 16 रुपयांनी गेलाय.
Okay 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 okay.
आणि मीडियम साईज आहे, लय मोठा साईज नाही, कारण माझ्या शेता जमिनीला शेणखताची कमतरता आहे.
हम्म हम्म.
मी यावर्षी आता शेणखत टाकणार आहे किंवा बकरी बसवणार आहे.
हं, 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 हं.
तुम्हाला ह्याच्यापेक्षा पुढल्या वर्षी मी होऊन स्वतःहून तुम्हाला व्हिडिओ कॉल करेल माल काढल्यावर.
चालेल, चालेल, चालेल साहेब, चालेल.
आणि आणि तुमचा पुढल्या वर्षी असं हे सगळं केल्यानंतर मग तुम्हाला वावरात बोलवून आणि ग्रामस्थांतर्फे तुमचा सत्कार करेल.
चालेल, चालेल. धन्यवाद. असंच प्रेम राही सीड्सवर तुमचं राहावं.
अहो राहणार ना अहो, शेतकऱ्याला बाकी काय हो, तुम्ही बी एवढं दर्जेदार आम्हाला देताय बी. सगळा खेळ बियाण्यावरती आहे ना.
बरोबर, बरोबर, बरोबर.
हा, मग तुमची ते बियाण्यामुळे तर आज मी तुमच्याशी एवढा क्लिअर क्लिअर बोलतोय. तुमचं बियाणं जर चुकीचं असतं ना महाराज, तरी सुद्धा मी तुम्हाला फोन करून काय बोलायचं ते बोललो असतो.
बरोबर की बरोबर. हां, हां, हां. 100% 100% बरोबर आहे.
अगदी हक्काने बोललो असतो. तुमच्या चुका सुद्धा दाखवायला मी सक्षम आहे, लक्षात ठेवा.
हो. होय, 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 होय. होय.
असं काय समजू नका म्हणजे की आता हे आपलं चांगलं म्हणून फोन केला शेतकऱ्यांनी.
बरोबर, बरोबर, बरोबर.
जरी तुम्ही कुठं चुकीत गावला तरी सुद्धा मी तुम्हाला हक्काने बोलणार.
100% साहेब होतं तसं काय होतं पूर्णपणे बियाण्यावर सुद्धा सगळ्या गोष्टी डिपेंड नसतात.
की
मग आम्हालाही आम्ही फील्डवर जाऊन सगळ्या गोष्टी पाहतो.
हा,
नक्की काय प्रॉब्लेम आहे.
हो हो हो, बरोबर.
त्यामुळेच मी तुमचा जो जसा प्रश्न होता की तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे, तर तसं मार्गदर्शन चांगल्यात चांगल्या तज्ञांचं तुम्हाला होईल ह्याची आम्ही पुढच्या वर्षी नक्कीच काळजी घेऊ.
बस. हो, जबाबदारी घ्या.
चालेल, चालेल, चालेल.
काळजी नका घेऊ, जबाबदारी घ्या.
हो, होय, होय, होय.
<laughs> चालते, ठीक आहे.
चालेल, चालेल.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
राम धन्यवाद.
धन्यवाद.